मैताच्या अंगावरील दागिन्यांसाठी एकाच आठवड्यामध्ये अस्थींसह दागिने चोरीला गेल्याची सलग दुसरी घटना Jalgaon शहरामध्ये घडली आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. एका आठवड्यापूर्वी Mehrun smashanbhumi तून दागिन्यांसाठी अस्थींची चोरी केल्याची घटना समोर आली होती. Chhababai patil या महिलेच्या अंगावरील 2 तोळे सोनं लंपास करण्यासाठी चोरट्यांनी अस्थी चोरल्या होत्या. आता Jijabai patil यांच्या अंगावरील 4 ग्राम सोन्याचे दागिने गायब झाल्याचं लक्षात आल्यामुळे नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे.
असं म्हटलं जातं नागरिक की बुवा जिवंतपणे जर सुविधा देत नाही, कमीत कमी मेल्यावर सुद्धा असे जर हाल होत असतील तर मला वाटतं ही दुर्दैवाने सांगा वाटतं की महापालिका प्रशासन जबाबदार या गोष्टीला नक्की जे आज आयुक्तांना भेट घेऊन याची चौकशी करण्याची मागणी करणार. आणि महापालिकेने सर्वच गोष्टीला पैसा नाही पैसा नाही म्हणून चालणार नाही. शेवट सुविधा तुम्ही फक्त कर वसूल करण्यासाठी बसलेला आहात का? नागरिकांना सुविधाची जबाबदारी नाही का तुमची? मला वाटतं हा जाब मी आयुक्तांना आज नक्की विचारणार.
आणि यानंतर.